हॅलो.
हां, बोला की.
हां, समर्थचे बाबा बोलताय का?
हां, समर्थचे बाबाच बोलतोय, बोला की. कुठून बोलता हो तुम्ही?
मी निकिता क्लासेसमधून बोलते. तुमचा समर्थ क्लासला नाही आला, 2-3 दिवस झाले.
तुम्ही क्लासवरनं आमच्या समर्थचे मॅडम बोलताय हो? हां हां हां, आलं माझ्या लक्षात, बोला की.
हां, म्हटलं कॉल करावा यासाठी कॉल केला होता की 2-3 दिवस झालं समर्थ क्लासला आला नाही.
नाही आता मॅडम, समर्थ क्लासला येऊ शकणार नाही बरं का.
हा, पण काय काय प्रॉब्लेम झाला का? म्हणजे काय माझ्याकडून काय चुकी झाली, ते त्या काय पर्सनल काय काय प्रॉब्लेम झाला?
नाही नाही, तुमची चुकी नाही, तुमचा उलट क्लास एक नंबर आहे, चांगला आहे निकिता क्लासेस. आणि तुम्हाला सांगायचं म्हणलं तर समर्थ ही खूप हुशार माणूस आहे आणि तुम्हीच त्याला हुशार पण केले बरं का.
हो, हुशार त्यामुळे तर कॉल केला ना की तो इतका हुशार आहे, मग तो क्लासला का नाही येते म्हणून कॉल केला होता मी.
पण सांगायचा मुद्दा कसा आहे, त्यानं आता भरपूर एक्सपर्ट पण झाले, म्हणजे हुशार झाले आणि त्यानं पुढे चालून पायलट किंवा इंजिनियर होणार आहे हे मला पण फिक्स माहिती आहे बरं का.
हो हो, नक्कीच नक्कीच.
आणि ती एकटाच मुलगा आहे मला आणि त्यानं तरुणपणी जर त्यानं पुन्हा डॉक्टर, इंजिनियर किंवा पायलट झालं, तिकडं शहरामध्ये गेलं तर आम्ही खेडेगावात तिकडं म्हातारी एकटंच राहणार, मग आमचा सांभाळ कोण करणार?
असे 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 विचार आपण नाही ठेवायचे पहिल्यापासूनच निगेटिव्ह, कारण डॉक्टर इंजिनियर झाला तो तर तो तुमच्या गावात पण होईल ना.
हां,
तसे संस्कार आपण त्याला घालू शकतो की तो आपल्या गावात का नाही होणार, की आपल्या गावासाठी पण तो करू शकतो ना.
घालू.
तो जर पुढं शिकला, इंजिनियर झाला, डॉक्टर झाला की तो पुढे बाहेर देशातच जाईन आणि बाहेर ह्याच्यातच प्रगती करेन असं नाही ना. त्याला जर तुमच्याबद्दल जाणीव जिव्हाळा असेल तर तो तुमच्या गावासाठी पण प्रगती करणार.
हा मॅडम, तुमचं बरोबर आहे, पण मुलगा माझा लयच हुशार आहे आणि ती पुढे चालून खेडेगावात राहणार नाही बघा. ती नोकरीला लागला का शहरात जाणार कुठं तर.
असं म्हणताय का? पण मला तरी नाही वाटत की असं काय होईल, कारण नोकरीला जाणार हे आपल्या पाठवण्यावर आहे ना. तुम्ही पालक आहात तर तो तुमच्या शब्दाच्या पुढे तर जाणार नाही ना.
मग एवढं शिकवून मग एवढा खर्च करून मग पुन्हा पुढे चालून नोकरीला तर पाठवावंच लागणार आहे. मग त्याच्यापेक्षा आताच खर्च न करता त्याला डायरेक्ट गव्हर्नमेंटचं शिक्षण देणं आणि आपल्या आपल्या गावातच त्याला उद्योगधंदा टाकून देऊन गावातच त्याला शिफ्ट करणे असा माझा विचार चालू आहे.
उद्योगधंदा गावातच करा, पण त्याचं शिक्षण कंप्लीट काय केल्याशिवाय, शिक्षणासाठी तर थोडंसं बाहेर जावंच लागतं ना. की पूर्ण शिक्षण आपल्या गावातच भेटणार आहे का?
हम्म. नाही.
तुम्ही जे सरकारी स्कूलमध्ये टाकणार आहे तर तुमच्या गावातच पूर्ण ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण आहे का?
हा, आहे की मॅडम.
हां, मग पण तरी पण एखादे कोर्सेस असतात, काय असतात, आणि ते शिकून पण मुलं, काय काय मुलं ग्रॅज्युएशन करून पण शेती करतात.
हा, हे खरं आहे की.
हां, ग्रॅज्युएशन करून पण शेती करतात. मग असं नाही म्हणता येत ना की ते त्या मुलांच्या मनात नसून आलं का की आपण बाबा का शेती करतोय, मी इतका शिकलोय, आपण जावं बाहेर.
नाही ना, तो हुशार होणार तर त्याच्या बुद्धिमत्तेनेच होणार ना.
हां, ही खरं आहे आणि तुमचं लक्ष पण भरपूर असते बरं का. कारण तुम्ही क्लासमध्ये टाइमपास वगैरे कसलंच करीत नाव. अगोदर मी बघितलंय त्याला, पहिलीमध्ये त्याची मम्मी शिकवत होती तर त्याला साधं नाव काढता येत नव्हतं.
हो हो, नाही मी बघितलंय, कारण मी आता ह्या कोरोनाच्या काळात पण पर्सनली खूप लक्ष दिलेलं आहे.
हं.
कारण मी एक्स्ट्रा पण क्लास घेतलेला की 2 तास माझा क्लास असतो, तुमच्या पण लक्षात आलं असेल ते की मी 2 तास क्लास असून सुद्धा 3-3 तास तुमच्या मुलांना मी क्लासमध्ये ठेवून घेतलं.
हां,
का तर स्कूल बंद होत्या, कोरोना होता, मग त्या काळात की स्कूल बंद आहे, मुलांनी वायफट कुठं जाऊ नये, घरी पण वर्क द्यायचे, जास्त अभ्यास द्यायचे घरून करून आणावं म्हणून.
बरोबर आहे.
हो, आणि त्यामुळं तो झाला हुशार, ते त्याच्या बुद्धीने झालाय. मी काही केलं नाही, मी फक्त त्याला सांगितलं की हा असा असा अभ्यास करायला शिकवलं त्याला, त्याच्या व्यतिरिक्त काही केलं नाही. आणि एक्स्ट्रा घेतलं थोडंफार की घरी काय आता स्कूल नाही तर इथे करेल 1 तास, घरी आई बाबाचं किती ऐकतो अभ्यासाच्या बाबतीत हे काय आपण जाऊन बघत नाही पर्सनली ना.
नाही बरोबर आहे. समर्थ ना शाळेतल्या क्लास टीचरचं नाव घेत नाही, पण ट्युशनच्या मॅडमचं तुमचं लय नाव घेते बरं का. लय भारी मॅडम आहे, समजावून शिकवते. आणि गणित तर त्याचं एकदम परफेक्ट करून टाकलंय तुम्ही.
हो हो, हे तर म्हणजे गणिताचं ना सगळ्या पालकांचंच म्हणणं आहे की नाही तुमचा क्लासमध्ये लावल्यापासून की मुलं आमची थोडीफार, म्हणजे थोडीफार नाही बरीच हुशार झाली आता. बऱ्याच स्कूलमध्ये म्हणजे जी ट्युशनला मुलं आले त्यांचा फर्स्ट नंबर येत नव्हता, पण अशी बरीच मुलं आहेत की त्यांना out of 20 first ह्याला पडलेले आहेत घटक चाचणीला ह्याला.
हम्म. बरोबर आहे मॅडम, आता माझ्या लक्षात आली आहे माझी चूक. तर त्याला मी आता उद्यापासूनच क्लासला पाठवतो.
हो. हो हो, कारण काय असतं, आपण आपल्या हातात असतं ना, आपण काय मुलांच्या ह्याच्यात बिंबवतोय, कसे संस्कार बिंबवतोय किंवा काय सांगतोय, हो त्याच्यावरती असतंय.
हं. हां हां.
आपण आधीच निगेटिव्ह विचार करू शकत नाही त्यांच्याबद्दल.
नाही,
आपण पॉझिटिव्ह विचार केले तर ते पण पॉझिटिव्हच राहणार आहेत.
मला थोडी भीती वाटली होती. आपला जर मुलगा पुढे चालून शहरात गेला तर इकडे खेडेगावात आम्हा म्हातारीला कोण सांभाळणार? ही एकच माझ्या डोक्यात प्रश्न आहे.
असं नाही होणार. उलट तुम्ही आताच्या जनरेशनला समजून घेतलं पाहिजे, कारण ही फास्ट फॉरवर्ड लवकर त्यांची बुद्धी चालती आता, म्हणून जरा त्यांना हे समजून सांगणं गरजेचं आहे.
हां. हं.
शिक्षणाच्या बाबतीत तुम्ही तुमचं शिक्षण घ्या, काही घ्या, पण आपलं गाव, आपली माणसं हे कधी विसरून चालत नाहीत.
हां.
आपल्याला त्यांना पण हातभार लावावा लागतो, त्यांनी आपल्याला घडवलंय. आपले गावाकडची माणसांनी किंवा आपली माती हे आपल्याला घडवतात हे आपण त्यांना सांगायचं असतंय ना.
हां, बरोबर.
त्यांच्यामुळं आपण आहे, आपल्या आई वडिलांमुळं आपण असतो.
बरोबर आहे तुमचं मॅडम.
कारण आई वडील असं नाही ना की त्यांना कुठेतरी झाड लागले पैशाचं, मग ते तिथून पैसे तोडून आणतात आणि मग देत ते ट्युशनसाठी, स्कूलसाठी. ते कष्टच करता येते ना, मग ते कष्ट त्या मुलांना दिसतंय ना समोर, मग ते असं नाही करणार आहेत.
हां, बरोबर आहे.
समजले ना? मग उद्यापासून पाठवा त्यांना क्लासला तुम्ही.
हां, पाठवून देतो मॅडम.
हो हो, चालेल, ठीक आहे.
हां, हां, ठेवा.
हो.